मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री jyoti chandekar यांचं काल पुणे येथील दीनानाथ मंगेशकर या रुग्णालयात निधन झालं. सध्या त्या स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेत पूर्णा आजी हे महत्त्वपूर्ण पात्र साकारत होते. तर पूर्णा आजीच्या निधनाचं खरं कारण समोर आलं आहे. गेले काही दिवस पूर्णा आजी म्हणजेच jyoti chandekar या हॉस्पिटलमध्ये होत्या. यापूर्वी त्यांचं मणक्याचं ऑपरेशनही झालं होतं. त्यानंतर त्यांचं गुडघ्याचं ऑपरेशन देखील झालं होतं. त्यांना भरपूर आरोग्यविषयक तक्रारी होत्या. त्यांच्या पित्ताशयात देखील शस्त्रक्रिया झाली होती. इतकं सगळं असूनही पूर्णा आजी ठरलं तर मगमध्ये काम करत होत्या. मात्र त्यांची तब्येत पुन्हा एकदा बिघडल्याने त्या पुण्याला गेल्या. तिथे खाजगी रुग्णालयात त्यांच्यावरती उपचार सुरू होते. मात्र अखेरीस त्या आजाराशी झुंज देत हरल्या आणि 16 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजता सगळ्यांचा त्यांनी निरोप घेतला. jyoti chandekar यांच्या आकस्मिक निधनाने मनोरंजन सृष्टीत हळहळ व्यक्त होत आहे. आपल्या चॅनलकडून सुद्धा त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आज पुणे येथील नवी पेठ वैकुंठ स्मशानभूमी येथे 11 वाजता त्यांच्यावरती अंत्यसंस्कार होणार आहेत.